उपस्थित माय बहिणीनो, बंधू भगिनीनो, तरुण मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, जरा लवकर घराकडे आला तर बरं होईल म्हणून वाट बघणाऱ्या माय बहिणींची काळजी बाळदादाला थोडीशी अधिक आहे. खूप वेळ आपण इथं बसलात, त्यामुळं आपला जास्त वेळ न घेता तुतारीवर अतिशय थोडक्या वेळात मी माझी भूमिका मांडतोय. माय बहिणीनो, भांड घासलं की चकाकतं. पाडव्याचं निमित्त करून, दिवाळीचं निमित्त करून, कोणत्याही सणाच्या निमित्तानं जर आपण भांड घासलं तर भांड चकाकतं. एखादाच माणूस बीडमधनं किंवा बाहेरून आलेला असेल आणि घरात येणाऱ्या पदाधिकाऱ्यांना, इथं आमच्या ताई बाळदादाच्या बोलल्या, सहजपणानं दरवाजातून डोकावून भांड्याला कलई करायची असेल तर सांगा. म्हणून एका स्वच्छतेबद्दल बोलतोय आणि मोहिते घराण्याची सून त्या या गोष्टीला नाही कसं म्हणणार? आई दोडाच घेऊन जा, असू दे, करून आणून दे. अशा पद्धतीनं एक ढिगभर भांडी त्या बीडमधल्या ऊसतोडीच्या माणसानं जमा केली. 8 दिवस झाले, 15 दिवस झाले आणि मग ताईच्या लक्षात आलं की मला एवढे दिवस झाले हा माणूस येत कसा नाही, भांडी घेऊन गेलाय. जाऊन चौकात बघून तर येऊया, विजय चौकात जाऊन बघून येऊया. म्हणून त्या गेल्या, बघतात तर तिथं कसलाच पत्ता नाही. आणि अशा पद्धतीनं त्या माणसानं सगळ्यांचीच भांडी कलई करायच्या नावावर पार्सल आपल्या आधीच ते पाठवलेलं आहे आणि यामुळं आपल्या सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. आता धैर्यशील दादांनी सांगितलंय, बाळदादांनी सांगितलंय, आपल्या सगळ्या तरुण सहकार्यांनी या ठिकाणी आपली भूमिका मांडली. आपण सगळेजणच आता यांना हद्दपार करूया. स्वभावाला माणूस चांगला नाही, ताट आहे, काच खाली करत नाही, उर्मूटपणानं बोलतो. आजोबा 100 एकराचा मालक असल्यासारखं त्यांची जीभ राट आहे.
ती वळत नाही लवकर. आणि त्यामुळं ते या पद्धतीनं बोलले. काळ आणि वेळ याचा मेळ जमला आणि राजकारणाचा नवा खेळ सुरू झाला. हा सुरू झालेला खेळ आता थांबवायचा असेल, आपण त्याच्यातून शिकून घ्यायचं असेल तर आपण कामाची माणसं आहोत. उसाच्या दोन सरीमध्ये तिसरी काकरी जर गव्हाची पेरली आणि दुबार पेरणी केली तर चार पैसे कामगारांचा पगार तरी निघल, असा विचार करणारी आपण माणसं आहोत. अशा परिस्थितीत आपण विश्वास टाकला, चांगला माणूस आहे म्हणून आपण निवडून देऊया. आणि सगळ्यांनीच वर मुंबईतून सगळ्या श्रेष्ठींनी सगळ्यांनी चांगला माणूस आहे आपण घ्या असं सांगितलं आणि मोठ्या मनाच्या विजयदादांनी मान्यता दिली आणि त्यांना आपल्याकडे 5 वर्षासाठी सालगडी म्हणून नेमला. वाटलं होतं व्यवस्थितरित्या राहील, व्यवस्थित काम करत असं आपल्या सगळ्यांना वाटलं आणि त्या पद्धतीनं आपण प्रयत्न केला. असा प्रयत्न करताना आपली मोठी अडचण झाली आणि शेवटी अकलूजकरांनाच म्हणावं लागलं, भांडू बोलू रागीट असो काही का असेना, थोडीशी ही मोलकरीण भांडखोर आहे असू दे, त्या जुनीलाच बोलवा आणि ह्याला जाऊ द्या गावाकडे. हे ठरवलंय आणि तसं आता सगळ्यांनी केलंय. त्यामुळं सुरुची चालत नाही हा विषय राहिला नाही, खोडवा चालवून घ्यावा हाही विषय आता उरला नाही. आपण सगळ्यांनी मिळून सामोपचारानं सर्व गुणसंपन्न म्हणून आपण स्वीकारलाय आणि आपण सगळ्यांनी आता आशीर्वादाचं हात, मतदानाचा हात हा वर केल्यामुळं या सर्वच गोष्टींना 79 वर्षाच्या तरुण योद्ध्यानं आता मान्यता दिलेली आहे. एकदा घरच्या वडीलधाऱ्या माणसाने जर सांगितलं असू दे आता, तर ते आपण आता मान्य केलेलं आहे. यानंतर आज सर्वजणच हे काम करत असताना घटनेवर देश चालतो, संघटनेवर पक्ष चालतो. अशा परिस्थितीत ह्या सर्वांना बांधून ठेवण्याचं काम प्रसंगी हातात लेझिम घेऊन मिसरूट फुटलेल्या पोरांना जरी नादाला लावायचं असलं ते काम देखील बाळदादा अतिशय हुशारीने करतात.
त्याच्या काळजात घुसण्याचं काम. दुसऱ्याने हॉटेल काढलं तर त्याच्या शेजारी कार्यकर्त्याची सोय व्हावी म्हणून स्वतः बाळदादाच म्हणतात, बाळदादांच्या गुळाचा चहा. आकर्षण, थोडंसं आकर्षण त्याच्याबद्दलचं वाढतं. गुळाचा आहे म्हणल्यावर गुणकारी असेल, त्याच्यात केमिकल वगैरे काही नसतात, त्यामुळं काहीतरी सांगून काहीतरी केलंय असं घडलेलं नसेल, आणि त्यात पुन्हा बाळदादाने केलंय म्हणल्यावर नक्कीच नसेल, म्हणून माणसं जवळ येतात आणि दुकान चालतं. ह्या गड्यानं दुकान चालवण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा आल्यानंतर त्यांनी मोठमोठ्या आश्वासनाची देखील तारीफ केली, सगळीकडे आश्वासनं देऊन टाकली. हे सगळं काम चालू असताना राम सातपुते सुरुवातीला, माझं नाव लक्ष्मण असल्यामुळं राम सातपुते सुरुवातीला आम्हाला चिंचेच्या पानासारखे वाटले आणि हळूहळू एक वर्ष निघून गेल्यानंतर त्यांच्याबरोबर बसणं, बोलणं, चहा पिणं, गप्पा मारणं, बैठकीला जाणं या गोष्टी ज्या वेळेला कळायला लागल्या त्यावेळेला गडी आम्हाला राम सातपुते हा चिलाराचाच पाला आहे, हा दुसरीकडे चालतच नाही हे लक्षात आलं. म्हणजे अजिबात चालत नाही अशा पद्धतीनं या माणसानं वागणं सुरू केलं. मला वाटतंय आपल्या तालुक्यात असलेल्या चाणाक्ष लोकांनी खासदार दादांच्या पासून विजयदादांच्या पर्यंत जवळजवळ सगळ्यांनी त्याचं तोंड बघणं थांबवलं, न बोलता, त्याला काहीही न बोलता आपण त्याचं तोंड बघणं थांबवलं आणि आपण आपलं काम करायला लागलो. हे करता करता शहाण्या माणसांच्या लक्षात आलं की हा कृषी पंपच आहे पण बंद पडलेला पंप आहे, ह्याचा नाद करायला नको, म्हणून सगळ्यांनी कोपऱ्यात ठेवून टाकला. ह्याचा नाद करणं हे बंद झालेलं आहे. अशा परिस्थितीत एक साधे प्रश्न आहेत माय मावल्यानो, त्यांना विचारायचे आहेत. रामभाऊ म्हाळगीचा फोटो घरात लावून काम केलं असतं तर सोन्याचं दुकान काढता आलं असतं, पण तुम्हाला ते करायचं नव्हतं. मग तुम्ही काय केलं मला सांगू शकाल का? डोमॅस्टिक व्हायोलन्स, लेकीच्या भूमिकेबद्दल कधी बोलला?
शक्ती कायद्याबद्दल मला माहिती द्यायची आहे म्हणून कधी पोस्टर लावून आपण ही माहिती सांगितली? आपण पोस्टर लावली नाही, पण जातीनं शेतकऱ्यानं उंजळीतल्या मातीत एखादं रोप जतन करावं तसं फक्त आणि फक्त टक्केवारी जतन करण्यामध्येच तुम्ही तुमचे 3 वर्ष थांबवले, तुमचे 5 वर्ष थांबवले, लांबवले. आणि अशा परिस्थितीत तुम्ही काम करताना या सर्व गोष्टीबद्दल, शक्ती कायद्याबद्दल किंवा डोमेस्टिक व्हायोलन्सबद्दल किंवा महाराष्ट्रातल्या दलित समाजावर झालेल्या अत्याचाराबद्दल आपण कधीच बोलला नाही. आम्ही कॉलेजला शिकत असताना सहकार महर्षींनी इथं बोलवलं होतं. आम्हा सगळ्यांना चांदीच्या ताटात जेवण दिलं होतं. 5 एकर ऊसाची जमीन विकत घेऊन कायम स्वरूपाची ही वक्तृत्व स्पर्धा इथं चालावी म्हणून तरतूद करून ठेवली होती. आपले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, त्यांनी ही माहिती सांगितली. अशा परिस्थितीत काम कसं करावं, कामाची परंपरा कशी चालावी याच्याबद्दलचा विचार त्या काळामध्ये मांडला गेलेला आहे. त्या वेळेपासून गरिबांच्या दारात एक झाड असावं, त्या झाडाचा पाला गाईला खाता यावा, झाडाचाच पाला तोडून त्या गाईला टाकलं जावं, रानात जाऊन परत घराकडे येताना बांधावरचं मारवेल कापून लेकीनं आणावं आणि आपल्या गाईला टाकावं आणि त्यातून ती गाय सांभाळावी, असं सहकार महर्षीचं स्वप्न होतं. रुपयाचं बूड, रुपयाच्या बुडाला चांदीचा फाटा, चांदीच्या फाट्याला सोन्याची फुलं, गाता गळा वाहता राहू द्या, नाचता चाळ वाजता राहू द्या, अशा प्रकारची कल्पना होती. ती कल्पना सगळी मागं पडली. विचाराचं मळलेलं पीठ अधिक मळलं आणि तव्यावर टाकलं तर त्या भाकरीला पापड येतो आणि त्या माऊलीला लोक सुगरण आहे म्हणतात. खेड्यात गल्लीत 50 बायका असल्या तर त्यातली एकच बाई असते. साध्या पिठाचा डबा बसायला घेऊन ती सेवाया करते. 50 बायका मोजल्या तर फक्त स्वयंपाक करणाऱ्या किंवा सेवाया करणाऱ्या फक्त 2च बायका असतात. त्यांना कळतंय, त्यांना येतंय, पापड करायचंय यांना येतंय, असंही ठरलेली माणसं असतात. त्या पद्धतीने असं झालं, म्हणूनच लोकांनी श्रद्धा ठेवली. आणि आता 115 गावामध्ये फक्त 3 गावामध्ये आपल्याला उणे बॅलन्स आहे. 3 गावामध्ये आपल्याला मतदान कमी आहे.
विरोधकाला त्याच्यामध्ये चांगले दिवस आहेत, पण तरी देखील एवढ्या संपूर्ण गावामध्ये आपल्याला जर उत्तम पद्धतीचं मार्जिन मिळालं असेल तर महाराष्ट्रातल्या 288 आमदारांनी रणजित सिंह दादांचा, आपल्या आजोबाचा आम्ही अभिनंदन करतो. कारण इतके आपण भाग्यवान आहात की तीनच गावं फक्त तुमच्या विरोधात आहेत, असा सत्कार करावा एवढं चांगुलपण या मंडळींनी इथं मिळवलेलं आहे, इथं असं काम केलेलं आहे. अशा वेळेला माझा दावा एवढाच आहे की महिलांच्या अत्याचाराबद्दल, दलितांच्या अत्याचाराबद्दल आपण रामभाऊ बोलला असतात तर रामाचं नाव न घेता का होईना तुम्ही सुसरीची पूजा करताय हे तालुक्याला लक्षात आलं असतं. पण नाव रामाचा आणि करणी डुकराची नाही ना असं चालत. तुम्ही ज्या पद्धतीनं वागलात आणि ज्या पद्धतीनं त्रास दिलात त्यामुळं लोकांनी तुम्हाला बाजूला केलेला आहे. माझ्या भाषेत जर सांगायचं झालं तर रामभाऊ, तुमचा चेहरा जरी संतासारखा दिसत असला तरी तुमची जीभ सर्पासारखी आहे हे लोकांनी ओळखलेलं आहे, लोकांना हे लक्षात आलेलं आहे. आता तुम्ही काही प्रयत्न करून वगैरे काही उपयोग नाही आणि तुम्ही तोंड उघडलेलं नाही, त्यामुळं आता कुणी त्याच्याबद्दलचा विचारही करत नाही. तालुका सगळा वैतागून गेलेला आहे आणि त्यामुळं ह्या टक्केवारीच्या नादानं आणि अधिकाऱ्यांच्या हप्त्यानं तुम्ही बेभान झालात आणि आपलं काम नीट करण्याच्या ऐवजी आपण पोलिसाच्या आजोबापेक्षाही वेगळे निघालात आणि दर 22 तारखेला लोकांनी वाट बघत बसावं पाकिटाची, तशी तुम्ही आता वाट बघत बसताय हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. यानंतर या सगळ्या प्रश्नाबद्दल आपण दलित, ओबीसी, दुबळ्या माणसाबद्दल की जी आपली परंपरा आहे, ज्या माणसांच्या बद्दल आपल्या हक्काचं बोलणं आहे, तेही कधी तुमच्याकडे जाणवलं नाही, तुम्ही त्याबद्दलही कधी विचार केला नाही. अशा परिस्थितीत तुमच्याबद्दल काही बोलणं देखील आता अवघड झालेलं आहे. झालं गेलं गंगेला मिळालं, आपण लवकर इथून जावं हाच या सगळ्यावर रामबाण असा उपाय आहे अशी अपेक्षा व्यक्त करतो. महिला जमलेल्या आहेत, पुरुष मंडळी जमलेली आहेत, कर्मचारी वर्ग जमलेले आहेत, अनेक संगणक क्षेत्रातल्या कॉम्प्युटरमधल्या जगातला अंदाज असलेली माणसं सगळीकडं निवांतपणानं बसलेली आहेत. मी पाया पडून आपल्याला कळकळीची विनंती करतो. बाईमधली आई, बाईमधली आई ज्याला कळली तो जिजाऊचा शिवबा झाला.
बाईमधली बहीण ज्याला कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. बाईमधली पत्नी ज्याला कळली तो सीतेचा राम झाला. असं समजून हे सूत्र वापरून आपण आपल्या चांगुलपणाचं जग उत्तम पद्धतीचं चालवूया. चांगुलपणाचं राजकारण करताना दिवसभरच्या कामानं कधी थकलात, कधी चुकीचं वाटलं तर कपाळावर लाल कुंकू लावून नवऱ्यानं घातलेल्या चांगल्या कपड्याला बरोबर घेऊन आपण एखाद्या बागेत आलात आणि तारुण्यातल्या चार गोष्टीच्या गप्पा आपण मारल्यात तर तुमचा शीण नाहीसा होईल. गडकऱ्यांचं चांगुलपण तुमच्या लक्षात येईल, कुसुमाग्रजांचं चांगुलपण तुमच्या लक्षात येईल. युगा मागुनी चालले रे युगेही, भास्करा किती करावी वंचना, तुझ्याच कक्षेत धावू किती मी, किती करू प्रीतीची याचना. म्हणून पृथ्वी सूर्याभोवती फेऱ्या घालते असं कुसुमाग्रजांचं म्हणणं आहे. यापेक्षा अधिक न बोलता रणजित देसाईंनी आपल्या श्रीमान युगीच्या तिसऱ्या पानावर एक 3 ओळी लिहिलेल्या आहेत. त्या ओळी अशा आहेत: सकल श्रीमंत सौभाग्यवती, सकल श्रीमंत सौभाग्यवती राणी पुतळा महाराज, पायाची, राजांच्या पायाची नजर सुटू नये म्हणून उराशी घेतलेले जोडे कवटाळून सती गेल्या त्या राणी पुतळा महाराजांना ही चरित कहाणी अर्पण. काशेगावच्या ओढ्यावर, मला वाटते कागलच्या जवळ त्या ठिकाणी एक मोठा रेस्ट हाऊस आहे शाहू महाराजांचा, तिथं हे गाव आहे. आणि त्या ओढ्यावरच्या गावात प्रतिभेचे पंख लावून आकाशात भरारी मारण्यापेक्षा प्रीतीची गुलाबी गाणी गाताना इतिहासाची सोनेरी पानं लिहावीत असं त्यांना वाटलं आणि त्यांनी ती लिहिली. कैलासवासी यशवंतरावजी चव्हाणांनी झोपडीतला माणूस आपल्या समोर ठेवला. पवार साहेबांनी 4 वेळा मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळ्याला बरोबर घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. वसंतरावनी, वसंतदादांनी चांगुलपणाचं राजकारण महाराष्ट्रामध्ये केलं. सहकार महर्षीची परंपरा या सगळ्या मान्यवरांनी जतन केली. अशा परिस्थितीत ओंजळीत असलेल्या मातीतलं रोपडं वाढावं म्हणून त्याची जाहिरात असते. अशा परिस्थितीत उत्तम पद्धतीची सगळ्या मोहिते घराण्याने रांगोळी काढायची आणि आरएसएसच्या संस्काराच्या पायतानानं ती रांगोळीच तुम्ही मोडून काढायची. कशात बसता हे?
अहिल्यादेवी होळकर निळ्या परकरात लहान असलेली लेक ती उचलून घोड्यावर आणली आणि हीच माझी सून झाली पाहिजे म्हणून तिला राज्याचा रुबाब दिला, राज्याचा लूक दिला, चांगुलपणाचं राजकारण केलं. खंडोजीराव बिघडलेले होते, निसर्ग बॅलन्स राखतो, पत्नीनं नवऱ्याच्या कारभाराची धुरा सांभाळली. हे असं सगळं काम आहे, हे अशा पद्धतीची सगळी व्यवस्था आहे. अशी असताना ती बाजूला ठेवून जर हे आपली रांगोळीच मोडत असतील तर आता अधिक काही करण्यापेक्षा आपण तुमच्या लांब मिशाची रांगोळी तुमच्या गावात जाऊनच काढा, ती लोकांना बरी वाटेल आणि खोडवं नाही, सुरुची पण नाही, जास्त रसाचा मालक पण नाही. अशा परिस्थितीत गावाकडचीच घोळची भाजी काढून बघा, एकदा ती घोळून घोळून तुमच्या वर्तनाला नवा आकार देऊ शकेल आणि भाजीपाल्याचा नवा धंदा तुम्हाला उघडता येईल. असं करा अशी विनंती करतो. वापरला आलेलं जनावर आणि वापशाला आलेली जमीन ज्याला कळते त्याला आपण हाडाचा शेतकरी म्हणतो. कुठल्या कोपऱ्यात कानी जन्माला आले आणि त्यानं कुठल्या रंगाची अंडरवेअर घातली हे बाळदादाला आधी कळतं. हे आधी कळतं, कानी झालेलं आधी कळतं. म्हणून आपण त्या पद्धतीचा विचार हा समाजामध्ये मांडावा अशी विनंती करतो. माझा नाचगाण्याला वगैरे विरोध नाही. माझं वय 72 वर्षाचं आहे. तीच ती अदाकारी मी जास्त वेळ ही म्हातारी सांगत राहिली तर तुम्हाला ते बरं वाटणार नाही. मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतोय, गौतमी पाटलाच्या नाचगाण्याच्या गर्दीला हजर राहण्यापेक्षा रायगडाच्या पायथ्याशी मावळ्यांनी सांडलेल्या रक्ताच्या अभिषेकाचे साक्षीदार व्हा. तीच खरी महाराष्ट्राच्या धन्याला छत्रपती शिवबाना आदरांजली आहे अशी भूमिका मांडतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.